नमस्कार मंडळी, मी Aditi Shinde Satarkar. Welcome to back my channel. So दिवसाची सुरुवात मी अशी ट्रेनचा व्हिडिओ काढून का करते हे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच कळेल. सो आज आहे नवरात्रीचा फर्स्ट डे. सो आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवते आहे, तुम्ही नक्की बघा. सो आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. सो हे बघा, दुष्काळात तेरावा महिना माझ्या काहीतरी येतो. आयलॅशेस लावता येत नव्हते, हा फर्स्ट ट्राय होता. त्याच्यानंतर मी परत ट्राय केलं की आत्ता मला नक्कीच जमणार आहे. सेकंड ट्रायलासुद्धा तुम्ही बघू शकता हे असं झालं. सो आता तुम्ही पुढे व्हिडिओ बघा.
Two thousand years later.
So आपण आत्ता आहोत जॉबवर आणि मी जॉबवर अशीच आली होती आणि आत्ता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि मी असं म्हटलं की आज पहिला दिवस आहे आणि जॉबवरून मला दहा वाजतात घरी जायला. सो म्हटलं आज आपण ऑफिसमध्येच मेकअप करूया, because कोणी नव्हतं आणि मी खूप घाबरत घाबरत करत होते. पण कोई ना, मी मागे बघितलं तर साईबाबांचा फोटो होता, त्यांचा हात होता माझ्या पाठीशी की तू घाबरू नको, मी आहेच. सो आपण सो मी नेलपेंट दाखवते, माझे इयरिंग्स दाखवते. म्हटलं आता इयरिंग्स दाखवते तर बँगल्स पण दाखवते. सो म्हटलं चला आपण आता फर्स्ट काय काय आपण लावतो ते पण दाखवूयात. सो सीरम लावून घेतला मी. तुम्ही कोणता सिरम यूज करता कमेंटमध्ये नक्की सांगा. मी मिनिमालिस्टचं यूज करते, जे की माझं कॉम्बिनेशन स्किन आहे तर मला तो सुटेबल आहे. सेकंड मी सेताफिलचं प्रोडक्ट यूज करते. ॲक्च्युली हे सगळ्यांना सुटेबल आहे, म्हणजे ऑल स्किन टाईप आहे. सो फटाफट लावून घेतलं. त्याच्यानंतर मी डॉट अँड कीचं सनस्क्रीन यूज करते. ॲक्च्युली काय कुठे ठेवलं काय समजतच नव्हतं. एक वस्तू भेटते तर दुसरी वस्तू भेटतच नव्हती. सो त्या फायनली मला प्रायमर भेटलं. सो प्रायमर हा आपला बेस्ट म्हणजे मेकअप चांगला राहतो, लाँग लास्टिंग राहतो, त्यासाठी यूज करायचं आहे. सो हे बघू शकता तुम्ही, एकदम पाण्यासारखं आहे. सो मी माझं कॉम्बिनेशन स्किन आहे तो माझ्या नोजला वगैरे म्हणजे जिथे जिथे तुम्हाला म्हणजे घाम वगैरे असं म्हणजे ऑइली होतो चेहरा की तिथे ते मी जास्त यूज करत होते.
जास्त टाईम न घालवता मी फटफट फटफट माझा मेकअप करते. तो आजचा मेकअप आपला फाउंडेशन यूजच नाही करत आहे मी, आज फक्त मी कन्सिलरनी मेकअप करणार आहे. सो हे इनसाईटचं कन्सिलर आहे. सो आजचा मेकअप हा मी बोटानेच करणार आहे. सो तुम्हाला पूर्ण नेकला वगैरे पण लावून घ्यायचं आहे, नाही तर वरती चेहरा गोरा आणि नेक म्हणजे मान आपली काळी दिसणार. सो बोटांनीच मी माझा अप्लाय करते कन्सिलर, की ब्रशपेक्षा मला तर वाटतं की हाताने खूप चांगलं लावता येतं. आता शाळेत स्कूल कॉलेजच्या टाईमला कुठे फाउंडेशन वगैरे काय लावत होतं, फक्त पावडर लावायचं की झालं, लिपस्टिक लावलं संपलं. तेही कोणी लावत होतं कोणी नव्हतं लावत, त्याच्यामध्ये पण टीचर वगैरे ओरडायचे. सो पहिल्याचे दिवस खूप छान होते, काही मतलबच नव्हतं, चेहरा पण चांगला होता. आत्ता सगळे चेहऱ्याची वाट लावून तर कंटिन्यू मेकअप करावाच लागतो. सो मी ब्लेंडरनी पण थोडंसं आयला हे करून घेतलं, कारण की पूर्ण डार्क सर्कल झालं होतं, दिसत होतं. त्याच्यामध्ये माझे नेमकंच त्याच टाईमला नोज रिंग पडली आणि मी शोधली खूप पण नाही भेटली. काही समजतच नव्हतं की कुठे पडले असेल काय. एक तर पूर्ण चेहरा आता मेकअप होणार, त्याच्यावर नोज रिंग नाही, ते खूप घाण दिसतं. असं म्हटलं तर जाऊ दे, नोज रिंग सोडूनच देते, नंतर बघू आपण. मेकअप पहिला झाला पाहिजे. त्याच्यानंतर हा ब्लश आहे, हा खूप माझा फेवरेट ब्लश आहे. सो हे मी असं हातावर घेते, जेणेकरून की मी पहिले काय करायचे, डायरेक्ट अप्लाय करायचे, मग ते एका जागी जास्त दिसणार, एक साईडला खराब दिसणार. एकतर त्याच्यामुळे इथे काय होतं की मिरर नव्हता आणि असं घाबरायला होत होतं की जास्त लागतो की कमी लागतो. सो असं पाऊट करून मी हे लावून घेतलं दोन्ही साईडला, बोटांनीच मी अप्लाय केलं. नोजला पण लावलं थोडंसं, थोडं छान वाटतं रेड रेड. जास्त नाही लावायचं आहे की खूप जास्त वाटेल, नॉर्मली लावायचं आहे. त्याच्यानंतर मी फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट यूज करते. तुम्हाला खूप सॉफ्ट आणि खूप ह्याच्याने लावायचं कारण की ब्लश पूर्ण निघून नाही गेलं पाहिजे. कानाच्या मागे वगैरे पूर्ण नेकला वगैरे लावायचं आहे तुम्हाला.
त्याच्यानंतर मी यूज करते हे काजल ब्लशने, म्हणजे हे करून. ॲक्च्युली मी हे चुकीचं केलं, पहिले मी हातामध्ये डॅप करायला पाहिजे होते जेणेकरून डार्क लागणार नाही. हे खूप म्हणजे हे लावल्यावर छान दिसतं, पण सगळ्यांनाच जमतं असं नाही. मला तर खूप म्हणजे असं वाटत होतं की का लावते, सगळं काळं होतं की काय. सो असं हा ब्रशनी तुम्हाला प्रॉपर लावायचा आहे. कसं होतं ना, घाबरत घाबरत लावायला जमतच नव्हतं की कोणी येतंय की काय असं. घरी असल्यावर कसं आरामात मेकअप करतो. हां, पण एक चांगलं आहे, कोणी येतंय म्हणून तर माझा मेकअप हा दहा ते पंधरा मिनटामध्येच झाला. नाहीतर मग असं बघायला गेलं तर तुम्हाला एक तास अर्धा तास तर जातोच. सो हे लावल्यानंतर आहे ना, ब्रशपेक्षा तुम्हाला हाताने बोटाने आहे ना हे प्रॉपर म्हणजे हे करून घ्यायचं, असं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून की ते लावल्यावर डार्क डार्क नको दिसायला, ब्लॅक वगैरे. त्याच्यामुळे ब्रशने तुम्हाला लाईट लाईट लावायचं आणि वरतून बोटानं बोटाने तुम्हाला शेप द्यायचा आहे. सो त्याच्यानंतर हे खूप छान दिसतं. सो तुम्ही बघू शकता एक डार्क आणि एक म्हणजे असं हे झालं आहे. सो मी परत सेट करून घेते. सो फायनली आपलं झालेलं आहे आयब्रोजना पण रंग रंगरंगोटी करून. सो आता आपला ना लिपस्टिक लावायची आहे. सो मी स्वीस ब्युटीची यूज करते ही लिपस्टिक. लिपस्टिक लावल्यावर चेहरा किती ग्लो येतो, म्हणजे चेहरा खूप वेगळाच वाटतो. काही मेकअप नसेल, लिपस्टिक असेल ना तरी खूप छान आहे. असं तुमच्याकडे पण व्हाईट असेल कुर्ती, त्याच्यावर सिल्वर ऑक्साईडमध्ये म्हणजे जे पण ज्वेलरी असेल ना, खूप छान दिसणार. सो आता ते तुम्ही परत बघा <laughs> मगाशी काय घडलं होतं. ॲक्च्युली मला आयलॅशेस ना मी फर्स्ट टाईम हे केले होते आणि हे ॲक्च्युली जॉबवर किंवा असे कुर्तीजवर नाहीच लावलं पाहिजे, म्हणजे साडी वगैरे वेअर काय करतोय तर ठीक आहे, पण मी म्हटलं चल ट्राय तर करून बघूया आपण. सो मला समजतच नव्हतं हे कसं लावायचं असतं. सो मी फर्स्ट ट्राय केलं. सो फर्स्ट ट्रायमध्ये पण तुम्ही बघू शकता, तसं बघायला गेलं तर छान लागलं होतं, पण नेम डोळे असे हे केले की पडलं. परत सेकंड टाईम ट्राय केलं.
तरी बसत नव्हतं, परत पडलं. म्हटलं आपल्याने काय हे व्हायचं नाही, उगाच करायला जायचं, जास्त मस्ती आणि सगळं घाण व्हायची. आपल्याला येतं तेवढंच करावं, जर आपल्याला काही येतच नाही तर कशाला करा ना. एक डोळा वेगळा दिसतो, एक डोळा वेगळाच. जेवढे खरे नाही आहेत आयलॅशेस तेवढे एवढे किती वाटतात ओव्हर. सो मला हे तर जमत नाही आहे, तुम्हाला जर तुम्हाला लावायचं तुमच्या रिस्कवर तुम्ही लावू शकता. सो मी हे ठेवूनच दिलं. ह्याच्यासोबत मला हे पण भेटलं होतं ग्ल्यू, पण म्हटलं आपल्याला नाही जमणार, आपण नंतर कधी ट्राय करू. त्याच्यानंतर मी आता हा सेटिंग स्प्रे म्हणून मी आता हा यूज करते रोज वॉटरचा टोनर. टोनर म्हणजे टोनर आपण म्हणून यूज करतो, तो हा मी सेटिंग स्प्रे म्हणून यूज करते. खूप छान हे येत होता, फ्रेग्रन्स पण होता त्याचा. आणि की म्हटलं चला बघूया आपण असंच लावून वरती. सो हेअर आता काय समजत नव्हतं की हेअरस्टाईल काय करू. सो म्हटलं असंच जाऊ दे, असंच रबर लावते. आणि आता आपले इयरिंग्स घालून घेऊया. सो आपल्या व्हाईट ड्रेसवर असे मोठे इयरिंग्स वगैरे असं घातलं ना एकच काहीतरी खूप छान वाटतं. आणि मी बँगल्स असे सिल्वर ऑक्साईड म्हणजे जे पण आहेत ते आपले ते घालून घ्यायचे. बाकी तुम्ही काही गळ्यामध्ये नाही घातलं तरी पण ठीक आहे. बघा फायनली आपला लुक रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सो फक्त माझा इथे मूड ऑफ झाला होता की माझं नोज रिंग पण नव्हती, आयलॅशेस पण नाही आणि टिकली पण नव्हती. सो मी टिकलीसाठी बघत होती काहीतरी लावू, पण काहीच नाही भेटलं. सो त्याच्यानंतर मग मी बॉडी स्प्रे मारून घेतला. परत नोज रिंग म्हटलं भेटली तर भेटली, शोधून बघूया, पण शेवटी नाहीच भेटली. मग आता काय नाही भेटत आहेत तर कुठे शोधणार, म्हटलं जाऊ दे आता. त्याच्यानंतर मी सो मी ऑफिसमधून निघाले आणि ही माझी ट्रेन आली आणि मग मी खूप खुश होते. घरातून सकाळी यायला लेट झालं तरी चालतं, पण घरी टाईमवर गेलंच पाहिजे. सो हे चार पाच जण माझ्याकडे बघत होते. त्याच्यानंतर मी स्टेशनला पोहोचले दिवा, आणि तुम्ही बघू शकता आज व्हाईट ड्रेस होता, फर्स्ट डे होता नवरात्रीचा आणि इथे खूप गर्दी होती. आणि ह्या त्या दोन तीन लेडीज आहेत त्यांना बघून काही जण घाबरले, कारण की त्या टी सी समजत होते आणि ते टी सी नव्हते असं मला सांगायला पण वेळ नाही भेटला. सो घरी पोहोचल्यानंतर मी नवरात्री खेळली आणि मग हा लास्ट माझा photo. Thank you so much.